नागपूरमध्ये कृषी अवजारे पुरवठ्यात बचत गटांची फसवणूक केल्याप्रकरणी समाज कल्याण विभागाचे उपायुक्त बाबासाहेब देशमुख यांच्यावरती निलंबनाच्या कारवाईनंतर छत्रपती संभाजीनगरच्या समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्यावरती कार कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष.
छत्रपती संभाजीनगर जात पडताळणी समितीच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्यावरती समाज कल्याण विभागाकडून निविदा प्रक्रियेचं पालन करण्यासाठी विशिष्ट सूचना दिल्या जात होत्या, त्याचं उल्लंघन केलं तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या खासगी कामासाठी कर्मचाऱ्यांना आउटसोर्स करणं हे सार्वजनिक संसाधनाचा गैरवापर असून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तन नियम एकोणावीसशे एकोणऐंशीचं उल्लंघन असल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आल्याचं शासनाच्या एका शपथपत्रावरून उघडकीस आलं आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांची चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर जात पडताळणी समितीच्या उपायुक्तपदी बदली करण्यात आली. ही बदली रद्द करण्यासाठी त्यांनी पंचवीस मार्च रोजी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात धाव घेतली. त्यानंतर समाज कल्याण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या विभागाच्या कक्ष अधिकारी सुमित घुमक यांच्या सहीनिशी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक प्रतिज्ञापत्र काढण्यात आलं असून सदर प्रतिज्ञापत्राद्वारे अनेक बाबी उघडकीस आल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्हा जात पडताळणी समितीच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्तपदी कार्यरत असताना शासन निर्णय आणि नियमांमधील तरतुदी बाजूला सारून ऊसतोड कामगारांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुला-मुलींच्या वसतिगृहात भोजन पुरवठ्याचं कंत्राट सलग तीन वर्ष मर्जीतील कंत्राटदारांना दिल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलाय. सहा मे दोन हजार बावीसच्या पत्राद्वारे निविदा प्रक्रियेचं पालन करण्यासाठी विशिष्ट सूचना दिल्या होत्या, त्याचं त्यांनी उल्लंघन केलं असल्याचं म्हटलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर जात पडताळणी समितीच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी बदलीनंतर पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या रुजू अहवालात प्रधान सचिव सामाजिक न्याय, आयुक्त समाज कल्याण पुणे, आयुक्त अपंग कल्याण पुणे, सहसचिव सामाजिक न्याय यांचं नाव घेऊन गंभीर आरोप केले होते. त्यामध्ये पदाचा गैरवापर करून कारवाई पद हिसकावून घेतल्याचा आणि जातीवाद केल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यांच्या या आक्षेपार्ह रुजू अहवालावरती देखील सदर प्रतिज्ञापत्रात ताशेरे ओढण्यात आले आहेत. सदर वर्तन सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या सेवा शिस्तीचं उल्लंघन असल्याचं सदर प्रतिज्ञापत्रात नोंदवण्यात आलंय. तर छत्रपती संभाजीनगर विभागाच्या प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्त पदावरती कार्यरत असताना जयश्री रावण सोनकावडे यांनी समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात कंत्राटी तत्वावरती कार्यरत असलेल्या कामगार महिलांना स्वतःच्या घरीच कामावर ठेवून घरगड्यासारखं राबवून घेतलं. स्वतःबरोबरच आईंसाठीही त्यांनी राबवून घेतलं. या तक्रारी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात आणि आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे लेखी तक्रारी केल्यात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या खासगी कामासाठी कर्मचाऱ्यांना आउटसोर्स करणं हे सार्वजनिक संसाधनाचा गैरवापर आहे, तसेच महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणावीसशे एकोणऐंशीचं हे उल्लंघन करणार असल्याचं सदर प्रतिज्ञापत्रात नोंदवण्यात आलंय. सोनकवडे यांनी फेसबुक पोस्टद्वारे बदलीबाबत सार्वजनिकरित्या आक्षेपार्ह विधान केलं असून बेशिस्त आणि अनुचित वर्तन तिच्या बदलीसाठी जबाबदार असल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. त्याबरोबरच त्यांना चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अर्जदाराला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पत्राद्वारे आयुक्त समाज कल्याण यांनी त्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले होते. अधिकृत पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर करण्यापासून रोखण्यासाठी त्यांची ही बदली करणं आवश्यक होतं, असं या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान नागपूरमध्ये कृषी अवजारे पुरवठ्यात बचत गटांची फसवणूक केल्याप्रकरणी समाज कल्याण विभागाचे उपायुक्त बाबासाहेब देशमुख यांच्यावरती मे दोन हजार पंचवीस मध्ये निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. मात्र हे प्रकरण ताजं असताना आता समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्यावरती काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.